बानो, ए बानो. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी रंधे भैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, टॉपिक तर बरोबर ऐकलं तुम्ही, थंबनेलवर बघितलाच असेल की माझ्या शेळ्या 3 पिल्लं का देतात. आता मागच्या वर्षी तुम्हाला विश्वास बसेल नाही बसेल माहीत नाही, पण आपल्या 12 शेळ्यापैकी 6 ते 7 शेळ्यांनी 3-3 पिल्लं दिले होते. आणि माझंच नाही, आमचे जे जोडीदार आहेत भोयर साहेब, भोयर साहेबाच्या 11 शेळ्यांमध्ये 9 शेळ्यांनी 3-3 पिल्लं दिले होते. अक्षरशः 12 शेळ्या होत्या त्यांच्याकडं, तर 27 पिल्लं होते 12 शेळ्यांखाली. असं का? म्हणजे 3-3 पिल्लं देतात शेळ्या, याच्या मागचं कारण काय? कारण आता मी तुम्हाला सांगतो, छाती ठोकपणे सांगतो, माझ्या शेळ्या कोणकोणते 3-3 पिल्लं देणाऱ्यासारखे आहे. आता हे बघा, ही मोठ्या मापा शेळी ही तर आपण यावर्षी नवीन घेतली, पण पुढच्या वर्षी ही शेळी आपल्याकडे 3 पिल्लं देईल. बघा, अजून दाखवतो तुम्हाला, चला. हा माणूस तर नुसता व्हिडिओचं नाव ऐकूनच <laughs> गोदडी घेतली अंगावर, कधी व्हिडिओ पुढे येईन काय माहीत नाही. कस काय चालू आहे शिक्षण प्रशिक्षण भाऊ? अरे असं नको. ऐ अरे प्रशिक्षण कस काय चालू आहे? चांगलं आहे. बाहेर ते नवरीसारखा काय लपवतो, जा दे ह्याला. चला तर आपल्या टॉपिकवर येऊ आपण. गावला लपला. बॅटरी लावून व्हिडिओ आहे तर नक्कीच लाईक करून घ्या. हां तर चला, हे बघा, ही मागच्या वर्षी पहिला रूपाट होती आपल्या होंडा शेळीची, हिनं सुद्धा 3 पिल्लं दिले होते बघा. त्याच्यानंतर आपली ही होंडा, हिनं मागच्या वेळेस 2 दिले होते, पण यावेळेस लक्षण आहे की 3 देईल. त्याच्यानंतर आपली ही गावरान शेळी, गावरान नाही आहे तशी, पण हे बघू शकता, हिनं सुद्धा 3 दिले होते. त्याच्यानंतर आपली इकडं मुंगळी, हिनं आता पहिले बी दोनदा 3-3 दिले आणि यावेळेस सुद्धा 3 देईल. तर असं का? याच्या मागचं कारण काय की माझ्या शेळ्या 3च पिल्लं देणार. आता हे बघा, ही लंबी शेळी आहे आपली, हिचं नाव नाही ठेवलं, एक नाव सजेस्ट करा चांगलं मस्तपैकी. तर हिचं सुद्धा लक्षण आहे की ही 3 पिल्लं देऊ शकते. याच्या मागचं कारण काय की रंधे भैया शेळीपालन फार्मवरच्या शेळ्या 3-3च पिल्लं देतात आणि फक्त देत नाहीत. एक गोष्ट ध्यानात ठेवा बरं का मित्रांनो, फक्त देत नाहीत तर त्या 3 पिल्लांना त्यांचं दूधसुद्धा पुरतं आणि 3चे 3 पिल्लं पोचतातसुद्धा. मी मागच सांगितलं होतं, माझ्याकडे 12-13 शेळ्यांमागे 27 ते 28 पिल्लं होते आणि पूर्णचे पूर्ण पिल्लं पोचले होते. त्याच्यामागे 1-2 शेळ्यांनी एक एक दिलं होतं म्हणून ती लेवलमध्ये आलती, तरी बी पिल्लं सगळे पोचलेत आणि एकदम असे खनाळ पिल्लं असतात आपल्या फार्मवरती. याच्या मागचं कारण काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे वंशावळ. आपल्याकडं आहेत मित्रांनो काठेवाडी शेळ्या. बरेच लोक म्हणतात की काठेवाडी शेळ्या एक एकच पिल्लू देतात, साफ खोटं आहे मित्रांनो. पहिल्या वेत आता नवीन लोक काय करतात, एकतर पहिल्या पहिल्या वेताच्या पाठी विकत घेतात आणि मग म्हणतात एक एकच पिल्लू देतात. असं नसतं.
पहिल्या वेतात सुद्धा 2-3 देतात, पण शक्यतो पहिल्या वेतात समजा होतं थोडं 19-20 एक एक पिल्लू देतात, पण दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या शक्यतो 2 पिल्लाचं ॲव्हरेज मित्रांनो यांच्यामध्ये असतं. तर माझ्या शेळ्या 3-3 पिल्लं कसे देतात? तर सगळ्यात पहिला विषय आहे तो म्हणजे वंशावळीचा. मी काठेवाडी शेळी पाळतो, हिच्यामध्ये 3-3 पिल्लं देण्याची कॅपॅसिटी खूप जास्त भारी असते, त्याच्यामुळं एकतर पहिलं नियोजन ते होतं बघा. त्याच्यानंतर दुसरा विषय म्हणजे लेट लागवड. हे बघा, माझ्या ज्या पाठी दिसत आहे तुम्हाला, आता ही 8च महिन्याची पाठ आहे, पण पाठ बघा केवढी झाली, एका गावरान शेळीच्या मापा एवढ्या या पाठी झालेल्या आहेत. हीच नाही तर हे बघा इकडं सुद्धा बघा, त्याच्यानंतर तिच्या पलीकडे सुद्धा बघा, या पाठी बघा तुम्ही केवढल्या झाल्या. आणि आपण आता ह्या पाठी आत्तासुद्धा लागवड करणार नाही आहोत. यांची लागवड होणार मित्रांनो पुढच्या एप्रिलमध्ये. एप्रिलपर्यंत ह्या एवढ्या मोठाल्या बनून जातात की जनायच्या वेळेला 2 नाही तर 3च पिल्लं देतात. आणि हेच सगळ्यात मोठं कारण आहे की शेळ्या वारंवार 3-3 पिल्लं देतात. त्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्ही म्हणशाल हा ठीक आहे, वंशावळ बी झाली, लेट लागवड बी झाली, अजून सगळ्यात मोठं कारण काय की शेळ्या 3च पिल्लं देतात. आणि मी सुद्धा छाती ठोकपणे सांगतो, मागच्या वर्षी 3 दिले ते ना, तर ह्या वर्षीसुद्धा 3च देईल. असं का? याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो, चला. हे बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे काय, आपल्या शेळ्यांची वर्षातून एकदाच लागवड होते आणि एकदाच लागवड झाल्यामुळं शेळी ही भक्कम बनत असते लागवड झाल्यानंतरही. आणि त्याच्यानंतर वेल्यानंतर पिल्लं दिल्यानंतर तिला जो काळ मिळतो मित्रांनो, तो काळ म्हणजे कोण. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा म्हणजे आपल्या शेळ्यांची वर्षातून एकदा लागवड होते, त्याच्यामुळं काय होतं, वेल्यानंतर जनल्यानंतर शेळीला मिळतो तो म्हणजे काय, एक पिरियड. जनल्यानंतर एक पिरियड मिळतो तिला आराम करण्याचा किंवा मग तिचं शरीर पूर्णपणे पुन्हा भक्कम भरून काढण्याचा. म्हणजे काय, आपली शेळी लागवड होते बघा एप्रिलमध्ये, त्याच्यानंतर जनते सप्टेंबर किंवा ऑक्टोंबरमध्ये. सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये जनल्यानंतर 5 महिन्यानंतर जनल्यानंतर आपण पुन्हा डायरेक्ट एप्रिलला शेळी लागवड करतो. आणि डायरेक्ट एप्रिलला शेळी लागवड केल्यामुळं मध्ये तिला भरपूर सारं खायला मिळतं आणि भरपूर सारं खायला मिळाल्यानंतर तिचा कोठा पुन्हा एकदा मजबूत होतो पिल्लं पोसण्यासाठी. आणि त्याच्यामुळं काय होतं, त्याच्यामुळं तिचं एक प्रोडक्शन म्हणजे अंडी उत्पादन क्षमता वाढते आणि त्याच्यामुळं शेळी ही 3च पिल्लं पुन्हा देते. ही गोष्ट तुम्ही कधीही ध्यानात ठेवा. म्हणजे काय की शेळीला जर 3-3 पिल्लं देण्याची कॅपॅसिटी तुमची कंटिन्यू ठेवायची असेल, आता तुम्ही बऱ्याच वेळेस बघू शकता लोक 3-3 वेळा लागवड करतात. शेळी पहिल्या वेळेस तर देते 3 पिल्लं 4 पिल्लं, पण पुढच्या वेळेस ती एक बी देत नाही. कधी कधी 2 पिल्लं दिले तर एक मरतुकडं निघतं, 3 दिले तर दुसरं पिल्लू एकदम खराब होऊन जातं किंवा शेळी अंग धरीत नाही. बरेच सारे प्रॉब्लेम त्यांना येतात बघा. मग ते प्रॉब्लेम आपल्या गोठ्यावर का होत नाही, कारण आपण देतो त्यांना 5 ते 6-7 महिन्याचा गॅप मित्रांनो वेल्यानंतर पुन्हा लागवड होण्यासाठी. आणि त्याच्यामुळं काय होतं, शेळ्या तीन तीन पिल्लं तर देतात, पण दूध वाढीसाठी जबरदस्त आणि सगळ्याच नियोजनात जबरदस्त. आता मग हे एक वेत घेऊन फायदा कसा होतो हे बघा. जे तुम्ही 2 वर्ष तीन वेतं घेता ना, 2 वर्ष तीन वेतं घेऊन तुम्ही एका शेळीपासून सहा पिल्लं घेतात बघा. मी दोनच वेतात सहा पिल्लं घेतो आणि तेवढेच पैसे कमवतो. याच्यामध्ये फायदा काय होतो, शेळीला दोनदाच जाणावं लागतं, दोनदाच आपल्याला पिल्लं सांभाळावे लागतात, पण पैसे तेवढेच येतात. त्याच्यानंतर अजून एक फायदा काय होतो, फक्त पिल्लच नाही येत बरं का. दोन पिल्लं जरी दिले शेळीनं, दोन दोन वेतात दोन दोन पिल्लं जरी दिले, म्हणजे चार पिल्लं जरी भेटले आपल्याला दोन वेतात, तरी दोन पिल्ला इतकं तेवढं दूध निघून जातं. म्हणजे तीन वेताचे पैसे आपण कसे कमवतो, एक तर दोन वेताचे पैसे दोन वेताच्या पिल्लातून आणि एका वेताचे पैसे तिचे दुधातून, अशा पद्धतीनं आपण पैसे कमवतो. त्याच्यामुळं सगळ्यात मोठा फायदा होतो तो म्हणजे काय की जनल्यानंतर जो आपण शेळीला गॅप देणार 3 ते 4 महिन्याचा कमीत कमी, त्या गॅपमध्ये तिला भरपूर खायला मिळालं आणि लागवडीच्या वेळेला जर शेळीला भरपूर खायला असेल, कोठा जर रुंदलेला असेल, तर शेळी 100% तीनच पिल्लं देणार. आणि त्याच्यात गॅरंटीड सांगतो मी तुम्हाला, तीन पिल्लं 100% शेळी देणार. आणि ही गोष्ट तुम्हाला जर ध्यानात आली तर तुमचं शेळीपालन 100% सक्सेस होतं मित्रांनो. आणि छाती ठोकपणे सांगतो की तुम्ही 100% याच्यातून पैसेसुद्धा कमावसाल. कारण तीन पिल्लं दिले म्हणजे नाही काही तर 5-5 हजार रुपयाला जरी 3 महिन्यात पिल्लू विकलं तर तीन पिल्लं तुमचे 15,000ला विकतात. तसे दोनच पिल्लं पाहिजे शेळी मागे, पण तीन पिल्लं तुमच्याकडे जर एक्स्ट्राचं दूध असेल तर तुम्ही पोसू शकतात, एक शेळी जरी असेल. फक्त नियोजन करा की लागवड झाल्यानंतर शेळीला खाय प्यायला 1.5-2 महिने खुराक वगैरे द्यायचा नाही, व्यवस्थित चारा द्यायचा, फक्त गरम खाद्य द्यायचं नाही, जेणेकरून शेळी उलटणार नाही. आणि जनल्यानंतर कमीत कमी 7 ते 8 महिने फुल शेळीला चारा पाणी करायचं, जेणेकरून शेळी पुन्हा एकदम त्याच तावामध्ये लागवड धरेल, हिटवर येईल आणि पुन्हा पिल्लंसुद्धा देईल. तर या सर्व गोष्टी आहे बघा. आपल्या शेळ्या चरून आलेल्या आहेत तरी एकदम शांत स्वभावाने बसलेले आहे. आता हे बघा, हिनं मागच्या वर्षी तीन दिले ते तुम्हाला सांगतो यावर्षी सुद्धा तीनच देणार. त्याच्यानंतर हिनं मागच्या वर्षी तीन दिले ते यावर्षी दोनही देऊ शकते, पण दोन दिले तर असे स्ट्रॉंग देणार की त्याचा नाद नाही करायचा. बाकी तीन तीन पिल्लं देणाऱ्या दोन शेळ्या आपण मागं विकल्या होत्या. त्याच्यातल्या बाकीच्या काही शेळ्या मी तुम्हाला दाखवले, जसे की कादी आहे, तिकडे त्या कोपऱ्याला मुंगळे आहेत, ही आहे. आता ही तर नवीन आहे, पण तुम्हाला सांगतो मी, ही सुद्धा तीन पिल्लं देऊ शकतील. दोन दिले तर त्यांचा पण नाद नाही करायचा. या गोष्टी आहेत बघा. I hope तुम्हाला समजलं असेल की तीन पिल्लं देण्यामागचं कारण काय. पुन्हा एकदा ऐकून घ्या. एक नंबर एक म्हणजे काय, वंशावळ. जसं की तुम्ही शिरोईसारखी शेळी ठेवली तर एकच पिल्लू देणार, ती दोन दोन पिल्लं देण्याची कॅपॅसिटी कमी होते. दुसरी गोष्ट, खिलाई पिलाई मजबूत करा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, लागवड 3-3 वेळा घेऊ नका. लगेच जनली की लगेच 21 दिवसात लागवड करू नका. कायमस्वरूपी बोकड कळपात ठेवू नका, जेणेकरून शेळी कधी बी हिटवर येईन आणि कधी बी लागन. तिसरी गोष्ट, एकदा जनल्यानंतर मधला दुसऱ्या वेळेस गाभण घालण्याचा गाभण काळ जास्तीत जास्त ठेवा. त्याच्यानंतर गाभण ज्या वेळेला शेळी तुम्ही लावताय त्यावेळेला शेळीचा कोठा रुंदलेला आहे का ते नक्की बघा, कारण शेळीचा कोठा जर रुंदलेला असेल त्या टाईमला तर तिचे 3 पिल्लं पोसण्याची कॅपॅसिटी वाढते आणि 3 पिल्लं देण्याची कॅपॅसिटीसुद्धा वाढते आणि दूध बी भरपूर येतं तिला वेल्यानंतर. तर या सर्व गोष्टी जर तुम्ही समजल्या तर तुमचं शेळीपालन सक्सेस होईल बघा. या सर्व गोष्टी I hope तुम्हाला कळाल्या असेल. तर रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. मध्येच दोनदा व्हिडिओची चार्जिंग संपली तर पॉवर बँक लावून चार्जिंग चालू आहे. त्याच्यानंतर लाईट कमी झाला तर टॉर्च लावून लाईट करून व्हिडिओ केलेला आहे तुमच्यासाठी सर्वांसाठी. अजून एखादा मुद्दा राहिला असेल तर नक्की सांगा. पण एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, शेळीला किती पिल्लं होईल हे शेळीवर डिपेंड असतं पूर्णपणे, ना की बोकडावर. बोकड एकदा जरी लागवड झाला तरी शेळीच्या पोटात जेवढे बीज असतील, जेवढे अंडज असतील तेवढे ते पिल्लं देणार आहे. बोकडावर काहीही हे नसतं. फक्त 2-3 वेळा बोकड जर लागवड झाली तर एकदम फिक्स आपल्याला कळून जातं की बाबा शेळी आता लागली. बाकी शेळी किती पिल्लं देईल हे पूर्णपणे शेळीवर डिपेंड असतं आणि पिल्लू कसं देईल हे मात्र 50% बोकडावर डिपेंड असतं. ही गोष्ट तुम्ही नेहमी ध्यानात ठेवा. बाकी धन्यवाद, लव you all. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा, ही आपली पहिलं रूपाट आहे, लागवड झालेली आहे. एखाद्या वेळेस एकच पिल्लू देईल, एक पिल्लू दिलं तर स्ट्रॉंग राहील, चांगलं राहील. जर 2 दिले तरीही ती आरामशीर पोसेल. माझं तर म्हणणं आहे एक देईल. हे बघू शकता तुम्ही, कास लावणं चालू केलेली आहे तिनं. आता महिना दीड महिन्यात ती बी जणून जाईल. बाकी धन्यवाद. पावसाचे दिवस आहे, सगळ्या गोष्टी आहे, त्याच्यामुळं आता व्हिडिओ थोडे कमी कमी येतील, पण क्वालिटेड व्हिडिओ येईन, माहितीपूर्ण व्हिडिओ येईन, त्याची गॅरंटी माझी. बघू शकता तुम्ही. आणखी एक गोष्ट, असा जर हिरवा चारा शेळ्यांना खायला असेल तर 100% फरक पडतो बरं का. हा ह्या हिरव्या चाऱ्यामध्येच सगळं पोषण आहे. दूध काढायचं म्हटलं तर हिरवा चारा लागेल, त्याच्यानंतर पिल्लं पोसायची म्हणले तर हिरवा चारा लागेल. अशा सर्व गोष्टी जर म्हटलं तर हिरव्या चाऱ्याचं खूप महत्त्व आहे ना. आम्हाला ते निसर्गाची देण आहे की हिरवा चारा भरपूर आहे. बाकी असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद, love you all, bye bye. निगराणी चालू आहे शेटची एकदम. अगं लगेच एक साईडला गायब झाला माणूस. मायला व्हिडिओ समोरच येत नाही, काय करणार. हे बघू शकता तुम्ही, बानुबाई मस्त नवरी नटली आणि बाळूमामा तिच्यासोबतच असतो. त्याच्यानंतर त्याची माय त्याच्यासोबत असते आणि हे दोन मस्तपैकी बसलेले. धन्यवाद, बाय बाय.